ब्रेकनंतर तुम्ही पाहताय सकाळच्या बातम्या आणि सध्या आपण अतिशय दुःखद बातमी पाहतोय, ती म्हणजे पद्मविभूषण शिवशाहीर महाराष्ट्र भूषण बाबासाहेब पुरंदरे यांच्या निधनाची ही बातमी. आज पहाटे 5 वाजून 7 मिनिटांनी पुण्याच्या दीनानाथ रुग्णालयात त्यांनी वयाच्या 100व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. बाबासाहेबांच्या निधनाची बातमी आली आणि संपूर्ण सोशल मीडियावर बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहिली जाते. त्यांच्याबद्दल खूप भरभरून लिहिलं जात आहे, कारण व्यक्तीच तशी आहे. कारण महाराष्ट्राच्या कणाकणामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाचं स्फुल्लिंग हे मराठी जनांच्या मनामनात चेतवणारे, रुजवणारे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचं आज निधन झालंय. आत्तापर्यंत आपण त्यांना प्रत्यक्ष ऐकलं, भेटलो, बोललो, पाहिलं, मात्र या पुढच्या पिढीला बाबासाहेब पाहायला मिळणार नाहीत. मात्र त्यांनी लिहून ठेवलेलं शिवचरित्र, त्यांची असंख्य साहित्य संपदा, पुस्तकं या माध्यमातून ते यापुढेही प्रत्येकाच्या मनात जिवंत राहतीलच आणि ही आपली जबाबदारी आहे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं. मात्र तरी वयाच्या 100व्या वर्षी त्यांनी घेतलेला अखेरचा श्वास हा महाराष्ट्रातल्याच काय तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा प्रत्येकाच्या मनाला चटका लावून जाणारी गोष्ट. कारण जाणता राजा हे नाट्य ज्यांनी नाट्याचे निर्माते, महानाट्य म्हणायला हवं, आणि हे फक्त महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेरच नाही तर देशाच्या बाहेर मराठीशिवाय इतरही काही भाषांमध्ये त्यांनी या भाषातून लोकांमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि इतरही काही साहित्य संपदा जी जी बाबासाहेबांची आहे त्याची काही उदाहरणं किंवा नावं आपण पाहतोय. महाराजांची राजचिन्ह, पुरंदरेंची नौबत अशी असंख्य पुस्तकं त्यांनी जी लिहिली, नाटकं लिहिली आणि जसं त्यांच्या निकटवर्तीयांनी जगदीश कदम यांच्याशी आपण जेव्हा बोललो, जे बराच काळ बाबासाहेबांसोबत होते, त्यांचं असं म्हणणं की आपण आत्ता 21व्या शतकामध्ये राहतो, जगतो, मात्र बाबासाहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे 17व्या शतकामध्ये जगायचे, त्यांना ओढून 21व्या शतकामध्ये आणावं लागायचं. ही एक खूप छान गोष्ट त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दलची त्यांचे जे निकटवर्ती आहेत ते सांगतात आपल्याला. म्हणजे ते कुठल्या जगात, कुठल्या युगात वावरायचे, महाराजांच्या काळात ते वावरायचे, जरी आपण 21व्या शतकात राहत असलो, जगत असलो तरी देखील. हीच काही वैशिष्ट्ये आहेत बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची, हेच काही पैलू आहेत आणि त्यामुळेच महाराष्ट्राची जी खूप मोठी हानी बाबासाहेबांच्या जाण्यानं झाली आहे, या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या यासाठीच की बाबासाहेबांचं योगदान म्हणजे वयाच्या 8व्या वर्षापासून त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली, शिवचरित्राचा अभ्यास करायला सुरुवात केली, ते अगदी वयाच्या 100व्या वर्षापर्यंत म्हणजे 92 वर्ष बाबासाहेबांनी फक्त शिवचरित्राचा अभ्यास केला. एक जीवन एक ध्येय यानुसार ते जगले. जीवनामध्ये एकच ध्येय असावं आणि शिवचरित्र आणि छत्रपती शिवाजी महाराज हेच त्यांचं कायम ध्येय होतं आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी शिवचरित्राचा अभ्यास आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्यातच घालवलं. आणि म्हणूनच आत्ता आपण जर सोशल मीडिया सुद्धा पाहिलं तर बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करणारे अनेक मेसेजेस त्यांच्याबद्दल भरभरून बोललं जातंय. आपण काही दिग्गजांशी सुद्धा या निमित्तानं बोलतोय. इतिहासकार विश्वास पाटील आपल्यासोबत जोडले गेलेत फोन लाईनवरती. विश्वासजी, तुम्ही देखील इतिहासकार, बाबासाहेब यांनी देखील वयाची 92 वर्ष शिवचरित्राच्या अभ्यासामध्ये घातली किंवा सार्थकी लावली आणि आज बाबासाहेबांच्या निधनाची बातमी आल्यानंतर प्रत्येकाच्याच मनाला दुःख होतंय. तुमची काय प्रतिक्रिया?
कारण मला नेहमी वाटतं की शिवरायांचं जे चरित्र पुराण्या कागदपत्रात, दप्तरात जे अडकलेलं होतं, जे लोकांपासून दूर होतं, ते चरित्र बाबासाहेबांनी लोकांच्या हातामध्ये आणून दिलं. आपलंही स्वतःला त्यांनी शिवशाहीर समजलं आणि त्याप्रमाणे आपला डफ नेहमी कडाडता ठेवला आणि त्या कडाडत्या डफाच्या तालावर त्यांनी शिवरायांच्या साध्या साध्या गोष्टी आणि त्यांची वागणे, बोलणे, चालणे हे जनसामान्यांपर्यंत पोचवलं. हे त्यांचं मोठं महान कार्य आहे. प्रथम माझ्या माहितीप्रमाणे सातारच्या अदालत राजवाड्यासमोर सुमित्रा राजे भोसले, सातारच्या राजमाता, यांनी शिवशाहिरांचं शिवकथन आयोजित केलेलं होतं आणि तिथे हजारो लोकांनी गर्दी केली आणि तो लोंढा संपूर्ण महाराष्ट्रात पसरला. त्यानंतर इंदिरा गांधी ज्या वेळेला 300 वर्ष झालेली होती शिवराज्याभिषेकाला, त्यावेळेला रायगडावर आल्या होत्या. त्या प्रसंग मी एक शाळकरी विद्यार्थी म्हणून बघितलेला होता. तेव्हापासून बाबासाहेबांना पाहत आलेलो आहे की बाबासाहेब हे टोटली पूर्णतः म्हणजे काठोकाठ हे शिवकाळातच वागत होते, जगत होते. कोणताही संदर्भ, कोणताही विचार हे लगेच त्यांच्याकडून आम्हाला त्याची माहिती मिळायची आणि मोठं महान काम त्यांनी केलेलं आहे, विशेषतः तरुण पिढीमध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे वेड मज लागले तुझलाही ते लागेल का असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे शिवरायांचं हे वेड बाबासाहेबांनी फक्त स्वतःपुरतं ठेवलं नाही. त्यांचे मी अनेक गावामध्ये असे चेले बघितलेले आहेत जे वर्षानुवर्ष बाबासाहेबांची आठवण काढत, त्यांची वाट बघत, त्यांच्या व्याख्यानाची वाट बघत बसायचे. आणि आपल्याबरोबरच महाराष्ट्रामध्ये अनेक शिवप्रेमी हेरून काढले, शोधून काढले, त्यांना बळ दिलं आणि शिवाजी महाराजांची ही कथा, हे महान काव्य लोकांपर्यंत पोचवायचे बाबासाहेबांचं मोठंच योगदान आहे.
जी विश्वास पाटीलजी, आणि पानिपत ही ऐतिहासिक कादंबरी लिहित असताना किंवा इतर वेळी सुद्धा म्हणजे संभाजी असेल किंवा दुसऱ्या काही, त्यावेळेला बाबासाहेबांची तुम्हाला कशी मदत झाली, त्यावेळचे काय अनुभव सांगाल?
मी विशेषतः शिवरायांच्या बाबतीत अलीकडे काही त्यांना गोष्टी विचारलेल्या होत्या, तर बऱ्याच वेळेला अनेक संदर्भ त्यांना मुखोद्गत असायचे.
हं. हं.
पानिपत कादंबरीच्या वेळेला त्यांचा माझा परिचय नव्हता, पण पानिपत कादंबरी ज्या वेळेला गाजू लागली त्यावेळेला सांगलीच्या बार असोसिएशननं पानिपत या विषयावर एक परिसंवाद ठेवला आणि प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेबांना बोलवलेलं होतं.
हं.
तर तोपर्यंत बाबासाहेबांचा माझा परिचय नव्हता, पण त्यांनी सर्वांसमोर सांगितलं की तुम्ही ह्या नवीन तरुणाची परीक्षा बघण्यासाठी मला बोलवलेलं आहे, पण मी सुरुवातीलाच सांगतो की या तरुणानं डिस्टिंक्शन मिळवलेलं आहे पानिपत या विषयात. मला हे खूप धक्कादायक होतं, कारण त्यांच्यासारख्या एका टप्प्यावर उंचीवर पोचलेल्या मनुष्यानं किंवा शिवप्रेमी इतिहासकारानं नव्या या अभ्यासकाचं स्वागत करावं. की त्यांचा स्वभाव, त्यांच्या मनातली त्यांची जी रुजुता होती, जो साधेपणा होता तो सर्वांना म्हणजे अगदी वेड करणारा होता.
हं. जी.
अलीकडच्या काळामध्ये ते जेव्हा भेटायचे त्यावेळेला गेल्या 1.5-2 वर्षामध्ये मात्र ते खूप थकल्यासारखे दिसले.
जी.
दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांना मराठी नाटक, मराठी काव्य, मराठी नृत्य, त्या काळातले कलावंत, नाटक कंपन्या, अनेक नट, कलाकार यांची एवढी बारीक सारीक माहिती होती की बाबासाहेबांनी जर केवळ शिववेड डोक्यात घेऊन बसले नसते तर स्वतःचं करिअर एक कलावंत म्हणून वेगळं काहीतरी करू शकले असते, परंतु तो सगळा खजिना जो आहे तो त्यांनी स्वतःपुरता ठेवला आणि त्याच्यामध्ये फार वेळ घालवला नाही.
हं. हं. हं, हं. जी. जी. बर. जी.
आम्ही त्यांना विनंती करायचो की मी सगळ्या कॅरेक्टर्स ही अगदी बाई सुंदराबाई पासून बालगंधर्वापासून तुम्ही त्यांच्या एवढ्या भरभरून आठवणी सांगता, त्यांचं एखादं पुस्तक करा, ग्रंथ करा, असं मी त्यांना नेहमी म्हणायचो, पण ते त्यांच्या हातून झालं नाही.
बरं.
तर सांगण्याचा मुद्दा असा की शिवाजी, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज आणि फक्त शिवराय हे त्यांचं वेड होतं आणि अखेरच्या श्वासापर्यंत त्यांनी जपलं, हे खूप महत्वाचं आहे.
जी. विश्वास पाटीलजी, खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात.
धन्यवाद.
त्यामुळे सोशल मीडियाच काय तर संपूर्ण maharashtraतून या अशा प्रतिक्रिया येत आहेत बाबासाहेब पुरंदरे यांच्या निधनाच्या बातमीनंतर. या सगळ्याचे अपडेट आपण घेत राहूयातच, मात्र तुर्तास वेळ झाली आणखी एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News18 Lokmat.